Sawantwadi Ronapal Sonurli गावानजीक एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. सोनुर्ली गावाच्या मध्यभागी असलेल्या कराडीच्या घनदाट जंगलात विदेशी महिलेला लोखंडी साखळ्यांनी बांधून ठेवलं होतं. आता ही संपूर्ण घटना काय आहे ते पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर गुन्हे खरा गुन्हेगार या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. दोन तीन दिवस बांधून ठेवल्यामुळे तिची प्रकृतीही खालावली आहे. दरम्यान आज शेतकऱ्यांना ओरडण्याचा आवाज आल्यामुळे हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर पोलिसांना माहिती व माहिती दिली व महिलेची सुटका केलेली आहे. आता किती क्रूरतेचा कळस लोकांनी गाठलेला आहे पहा. ही घटना आज सकाळी सोनुर्ली येथील गुराखी व शेतकऱ्यांच्या निदर्शनास आली. घनदाट जंगलात या महिलेला दोन ते तीन दिवस बांधून ठेवल्याचे बोललं जात आहे. मात्र दोन्ही गावाच्या मध्यभागी असलेल्या जंगलात जाण्यासाठी रस्ता नसताना एवढ्या आतमध्ये तिला कसे व कोणी आणले हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या भागात गेलेल्या शेतकरी व गुराख्यांनी कोणाचा तरी ओरडण्याचा आवाज आल्याने त्यांनी जंगलात जाऊन पाहणी केली असता हा प्रकार उघड झाला. दरम्यान याबाबत पोलिसांना कल्पना दिल्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी दाखल होत ग्रामस्थांच्या मदतीने तिची सुटका केली. सध्या तिला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून उपचार सुरू आहे. तसेच हे कृत्य कुणी केलं याचा शोध पोलिसांकडून घेण्यात येत आहे. विदेशी पर्यटकांची गोव्यात पर्यटनसाठी मोठी वर्दळ असते. गोव्याला लागूनच सिंधुदुर्ग आहे. या भागांचाही विदेशी पर्यटकांना आकर्षण असतं, त्यामुळे पर्यटक या भागात येत असतात. मात्र हल्ली विदेशी पर्यटकांवर हल्ले वाढत आहेत. गोव्यातही काही ठिकाणी अशा घटना घडल्या आहेत. दरम्यान सावंतवाडीत घडलेल्या या प्रकारामुळे सर्व स्तरातून संताप व्यक्त होत आहे. पीडित महिलेची प्रकृती अत्यंत अशक्त आहे. त्यामुळे हा प्रारमार्ग नेमका कोणी कसा केला याचा शोध पोलिसांकडून घेत आहेत आहे. रोनपाल सोनुर्ली येथील जंगलात एक विदेशी महिला साखळदंडाने झाडाला बांधलेल्या अवस्थेत आढळून आली. ही घटना आज सकाळी एका गुराख्याच्या जागरूकतेमुळे उघडकीस झाली. तिच्या पतीकडून हा प्रकार घडला असावा सावंतवाडी पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या महिलेवर सावंतवाडी कुटीवर कुटीर रुग्णालयात उपचार सुरू आहे. तिची प्रकृती सुधारत आहे, परंतु अद्यापर्यंत ती काही बोलू शकत नसल्यामुळे पुढील तपास करण्यासाठी अडचणी येत आहेत. संबंधित महिलेचे नाव ललिता काई कुमार एस असून ती तमिळनाडूमधील रहिवासी आहे. ती मूळ अमेरिकेतील नागरिक असल्याचे देखील समजते. तिच्या उजव्या पायाला साखळदंडा घालून ते एका झाडाच्या बुंद्याला लॉक करण्यात आले होते. मुसळधार पाऊस आणि सलग तीन दिवस उपाशी राहिल्याने ती महिला बोलण्याच्या स्थितीत नव्हती. आज सकाळी जंगलात सोनुर्लीतील काहीजण गुराखे गुरे चारण्यासाठी गेले असता या महिलेचा आवाज आला. त्यांनी जवळ जाऊन पाहिल्यावर हा गंभीर प्रकार उघडकीस आलेला आहे. आज सकाळी पोलिसांनी तिला साखळदंडातून सोडवण्यात आले असून तिला सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलेला आहे. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत.
खरोखरच ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. एखाद्या महिलेला असं साखळीने बांधून ठेवत दोन ते तीन दिवस उपाशी ठेवणं हे योग्य नाही. अनेक लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. विदेशी पर्यटक आपले पाहुणे असतात, त्यामुळे त्यांच्यासोबत असं करू नये. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही अजून खरा गुन्हेगार या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.